करुणामय हा दत्त दया घन ठाई ठाई वसे. करुणामय हा दत्त दया घन ठाई ठाई वसे. तरुवेलींशी अणुरेणूंशी आम्हा दत्त दिसे. तरुवेलींशी अणुरेणूंशी आम्हा दत्त दिसे.
करुणामय हा दत्त दया घन ठाई ठाई वसे. तरुवेलींशी अणुरेणू.
उंच पर्वत, खाली खोल दरी, घनदाट जंगल, त्यात दिसणारे प्राणी, मोर आणि फुलधुकं, जणू आपण स्वर्गातच आहोत असं वाटणारं वातावरण. यातून जाणारी पायऱ्यांची वाट, त्यावेळी मनात सुरू असणारे नामस्म नामस्मरण. ही पायऱ्याची वाट थेट जाते ती दत्त महाराजांच्या पादुकाजवळ. जिवंतपणी स्वर्ग आणि स्वर्गात देव पाहायचे असतील तर girnarला पावसाळ्यात आणि हिवाळ्यात भेट द्यावी. सोमवारी सकाळी साडेसहा वाजता रोपवेच्या लाईनला उभे राहिलो. इथे तिकीट काढणाऱ्यांसाठी एक लाईन असते आणि ऑनलाईन तिकीट काढणाऱ्यांची एक वेगळी लाईन असते. सोमवारी सकाळी नऊ वाजता कमंडलू कुंड येथे अखंड स्वयंप्रज्वलित धुनी दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालो होतो. पहिल्यांदाच धुनी दर्शन होणार असल्याने सगळ्यात पुढे उभे राहून धुनी दर्शन मिळावे असे वाटत होते, पण गर्दी खूप असल्याने लांबूनच दर्शन झाले. girnarला कधी जाणार असाल तर अवश्य धुनी दर्शनासाठी जा. धुनी प्रज्वलित होताना भक्तगण जो दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामस्मरणात तल्लीन होतात आणि या जयघोषातच धुनी अचानक एका क्षणाला पेट घेते. असे हे पाहणं, आपले डोळे त्या अग्नीवर स्थिरावणं हा अनुभव शब्दात सांगताच येणार नाही इतका भावनिक होता. देव शोधता शोधता कधी देवाने मलाच आपलेसे केले समजले नाही. रोम रोम देहाचा माझिया गीत दत्ताचे गातो, गड गिरनारीचा सोडुनी दत्त मम अंतरी राहतो.
साधी खोली, त्यात महाराजांच्या पादुका, समोर विलोभनीय दत्तमूर्ती. इथं कोणताही झगमगाट नाही, कोणालाही व्ही आय पी पास नाही, सगळे दत्तभक्त एकाच लाईनमध्ये. पौर्णिमा, सोमवार, गुरुवार गर्दी असताना सेवेकऱ्यांना त्रास होणार नाही आणि आपलं दर्शन शांततेत घेऊन तिथले नियम पाळून महाराजांचा आशीर्वाद घेऊन पुन्हा भेटीसाठी लवकर बोलवा अशी विनंती करून निघावं. जाताना जितके मन शरीर गुरुशिखराकडे धाव घेते, या उलट तिथून निघताना पाय निघत नाही. डोळ्यांसमोर पुन्हा पुन्हा महाराजांची मूर्ती, पादुका, धुनी येत राहते. मनात आपल्याला किती छान दर्शन झाले म्हणून आनंद झालेला असतो. हेच पुढच्या भेटीपर्यंत मनात साठवून ठेवायचं. जय गिरनारी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
याच्या वाचून आम्हा दत्त दिसे. याच्या वाचून
तरुवेलींची अणुरेणूंची आम्हा दत्त दिसे.